साहेब, आमच्या शिवसैनिकाचं मंदिर म्हणजे मातोश्री. आमच्या मंदिरासमोर शिवसैनिकांना उचकवायचं काम ते बॅनर असे दिसत होते, ते सहन नाही झालं, त्यामुळे ते.
बूम खाली घे. पण आता Shivsena शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी करतात.
आता साहेब, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्हाला कुठल्याही कारवाईची भीती नाही. आम्ही बाळासाहेबांच्या बाळकडू पिऊन आम्ही इथपर्यंत संघर्ष केला. भले वय 40 असायला गेले, 16 वयाचा 16 वर्षापासून शिवसेनेत काम करतो आम्ही, वयाच्या 16 वर्षापासून, 10वीपासून इथपर्यंत. तर त्यामुळे संघर्ष हा आमचा नाराच आहे.
पण दरवेळेला बॅनर लागत असतो त्या ठिकाणी, मात्र आज वर्धापन दिन आहे म्हणून फाडण्यात आला की काय कारण होतं?
साहेब, तो त्रास जाणवला नाही मला बघून, म्हणजे तो बॅनर आमच्या मातोश्री समोर त्यांचे बॅनर लागले होते, तो कुठे तर त्रास होत होता. मी शिवसैनिक असल्यामुळे मला तो त्रास वाटला की आमच्या मातोश्री मंदिरासमोर गद्दारचा बॅनर दिसला, तो जरा सहन नाही झाला.
पण प्रश्न असा आहे की त्याच्या समोर, मातोश्रीच्या समोरचं पण बॅनर जे आहे ते फाडण्यात आलेलं आहे.
त्यामुळे
आता तुम्ही ज्या प्रतिक्रिया दिली त्याला कुठेतरी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न होतो आहे, याकडे कशा प्रकारे बघताय? किती दिवस चालणार?
आम्ही देऊ ना प्रत्युत्तर त्यांना. हे फक्त त्यांचं दबावतंत्र चालू आहे, मुंबई महापालिकेचं या बेसवर त्यांचं दबावतंत्र चालू आहे. आमच्या शिवसेनेला मन दुखवलं नाही पाहिजे गद्दार गटाने, एवढीच भावना आम्ही.